नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला बटाट्याचा झटपट रसा कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे आपण चिरून घेणार नाहीये, अर्धवटच कुस्करून घ्यायचे आहेत. त्यामुळे पळीच्या साहाय्याने असे दाबून घेऊयात. हो, पण याचा आपल्याला लगदा करायचा नाहीये, याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने बटाटे अर्धवट कुस्करून घ्यायचे. बटाटे कुस्करून झालेले आहेत. आता आपण याला फोडणी देऊयात. कढईमध्ये एक पळी तेल घालूयात. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे घालूया. फोडणीसाठी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. जिरे उमललेले आहे. पाव टीस्पून हिंग घालूया. हिंग ऐच्छिक आहे. ह्या रश्श्याकरता आपण कांदा, आलं, लसूण, खोबरं याचा वापर केलेला नाहीये, म्हणून याच्यामध्ये एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो घातल्यामुळे रश्श्याला चव चांगली येईल. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर टोमॅटो आपला छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून जिरे पावडर, दोन टीस्पून धने पावडर, एक टीस्पून लाल तिखट घालूया. हे मसाले आता गॅसची आच कमी करून अर्धा ते एक मिनिट परतून घेऊयात. रस्सा आणखीन तिखट हवा असेल तर जिरे आणि हिंगाची फोडणी दिल्यानंतर पाच सहा हिरव्या मिरच्या उभ्यामध्ये चिरून त्याची फोडणी तुम्ही करू शकता. मसाले तेल सुटेपर्यंत भाजून झालेले आहेत. कुस्करलेले बटाटे घालूयात. मिक्स करूया. बटाट्याच्या फोडी मसाल्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. इथे मी तीन वाटी उकळलेले पाणी घेतलेले आहे. पाणी घालूया. उकळलेले पाणी घातल्यामुळे रस्सा पटकन उकळेल आणि त्याला चवही छान येईल. हलवून घेऊयात. तीन वाटीपेक्षा जास्त पाणी घालायचं नाहीये, नाहीतर रस्सा पातळच राहील, तो मिळून येणार नाही.
चवीनुसार मीठ घालूया. गॅस जास्त मध्यम करून याला खळखळून उकळी आणूयात. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर रश्श्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. रस्सा आणखीन खमंग वाटावा म्हणून अर्धा टीस्पून गरम मसाला घालत आहे. गरम मसाला ऐच्छिक आहे. वरून छान भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. कोथिंबीर घातल्यानंतर एक उकळी आणूया. बटाट्याचा झटपट रस्सा गरम गरम फुलके पुरीबरोबर खायला तयार झालेला आहे. असा रस्सा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.